दोन दिवसाची पाहुणी गवर काय शिकवते? माहेरवाशिणीचा आदर करा, तिच्याशी प्रेमाने वागा, तिला तुमचं धनधान्य पैसा काहीच नको. अन्नाचा नाश करू नका. भाजी भाकरी खीर पोळीचं खाणं आणि साडी चोळीने बोळवण. थोड्याच दिवसात गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि तिसऱ्या दिवशी येतात त्या गौरी. गौरी ह्या माहेरवाशीण असतात, त्याचबद्दल ज्येष्ठ गौरीची कहाणी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसायचं. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका घरी गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली, त्यांनी आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण ना ग. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती एकदम गप्पच राहिली. आपल्या घरी गौर आण असं ऐकून तिला थोडंसं आश्चर्यच झालं. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा सुद्धा करावी लागते, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बापाजवळ जा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुले लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे आली आणि त्याला बोलू लागली, बाबा बाबा बाजारात जा आणि घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी घेऊन याव्यात असं त्यांची इच्छा आहे. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येणार नाही. गरिबी पुढे काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत सुद्धा नाही. त्यापेक्षा मरणं बरं असा विचार करून तो तिथून उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. इतक्यात संध्याकाळ झाली होती. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्व हकीकत त्याला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं तिची चौकशी केली. तेव्हा तिने सांगितलं की ती देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथं राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला त्याची दया आली.
तेव्हा त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहे तो? तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिने त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली होती. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका मला न्हाऊ घालायला सांग, घावण घाटलं कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. आजीला जेवायला दिलं. मुलं बाळं सुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, अगं आजी, माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध मी कुठून आणू आणि मग खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजीच करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरस मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या तुझ्याकडे येतील. तुझा घोटा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारला. तसे जितके गुंट बांधले होते तितक्या काही गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा घोटा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी मग त्यांनी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोस्ती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच. मला आज पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्याच्या तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाशिणींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावा. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून त्यांची बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.
अशा प्रकारे आपण सुद्धा गौरी घरी आल्याच्या नंतर तीन दिवस त्यांचं छान असं माहेरपण करतो. गौरी जणू आपली लेकच आहे. गौरी माहेरवाशी नसते, त्यामुळे गौरीचं आपण नाही ते लाड पुरवले जातात. गौरीला दिवाळीप्रमाणे छान असा सगळा फराळ केला जातो. नवीन साडी, गजरा, सोनं नाणं सगळ्या दागिन्यांनी गौरीला सजवलं जातं. अशा प्रकारे ही ज्येष्ठा गौरीची कहाणी आहे. ही कहाणी ज्येष्ठा गौरीची महालक्ष्मी पूजन असतं त्या दिवशी तुम्ही नक्की ऐका. कहाणी ऐकल्याने आपल्याला खूप सारं फळ प्राप्त होतं. ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कहाणी तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते.